एका हिरव्यागार जंगलात एक आनंदी माकड राहत होतं. तो दिवसभर झाडावर उड्या मारायचा, फळं खायचा, गाणी गुणगुणायचा. त्याचं झाड अगदी नदीच्या काठी होतं आणि नदीत राहत होता एक मगर. मगर रोज पाण्याबाहेर येऊन माकडाकडे बघायचा. एके दिवशी माकडाने विचारलं, अरे मित्रा, तू रोज खाली बसतोस, काही हवं का तुला? मगर हसला आणि म्हणाला, तुझे फळं दिसतात खूप छान, पण मला वर यायला येत नाही. माकड म्हणाला, काही हरकत नाही, मी तुला रोज फळं फेकून देतो. असं करत करत माकड आणि मगर चांगले मित्र बनले. माकड रोज गोड गोड फळं फेकायचा आणि मगर आनंदाने खायचा. दोघे गप्पा मारायचे, हसायचे आणि एकमेकांना गोष्टी सांगायचे. एके दिवशी मगर आपल्या घरी गेला. त्याच्या बायकोने विचारलं, काय रे, रोज इतका आनंदी का दिसतोस? मगर म्हणाला, माझा नवा मित्र झाला, झाडावर राहतो, माकड नावाचं. मगराची बायको म्हणाली, अरे, तो माकड रोज गोड फळं खातो, म्हणजे त्याचं हृदय तर अजून गोड असेल. मला त्याचं हृदय खायचंय. मगर घाबरला, पण पत्नीच्या दबावाखाली त्याने होकार दिला. दुसऱ्या दिवशी तो माकडाजवळ गेला आणि म्हणाला, मित्रा, माझी पत्नी तुझं कौतुक करते, चल ना आमच्या घरी, ती तुला भेटायला उत्सुक आहे. माकड खुश झाला आणि म्हणाला, वा, मला नवीन जागा बघायला आवडेल. मगर म्हणाला, मग माझ्या पाठीवर बस. नदीच्या मध्ये पोचल्यावर मगर गंभीर झाला आणि माकडाने विचारलं, अरे काय झालं, तू इतकं शांत का? मगर हळू आवाजात म्हणाला, माफ कर मित्रा, माझी बायको तुझं हृदय खाणार आहे. माकड थक्क झाला, पण हुशारीने म्हणाला, अरे, पण माझं हृदय तर मी झाडावर विसरलो. तू मला परत ने, मी ते घेऊन येतो. मगर गोंधळला आणि म्हणाला, ठीक आहे, चल परत जाऊ. जेव्हा मगर त्याला झाडाजवळ आणतो, माकड पटकन उडी मारून झाडावर चढतो आणि म्हणतो, अरे मूर्खा, हृदय कधी शरीराबाहेर असतं का? आणि माकड म्हणतो, मैत्रीमध्ये फसवणूक करणाऱ्याला मी पुन्हा कधी विश्वास ठेवणार नाही. मगर लाजला आणि शांतपणे नदीत परत गेला. माकड मात्र आनंदाने गाणं म्हणू लागला. या गोष्टीमधून बोध एवढाच घ्यायचा की हुशारी आणि शांतपणे विचार करणं हे संकटातून वाचवू शकतं. कधीही कोणावर अंधविश्वास ठेवू नये. जर तुम्हाला गोष्ट आवडत असतील तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.